वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव शाळेकरी मुलांचे सुरेगावचे पूल रस्ते का होत नाहीत, नागरिकांचा सवाल. सुरेगाव हे महसुली गाव म्हणूनच सर्वत्र माहीत असून सुरेगावमध्ये अनेकांचे दुकानं, दी शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, गौतम नगर असूनही सुरेगावचे रस्ते हे अत्यंत चिखलमय झालेले असून सदर रस्त्याला चिखल झाल्याने विद्यार्थ्यांना शाळेत येताना अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाळू वाहतुकीमुळे सुरेगाव रोडला अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यामुळे अपघातही होतात. अनेक वेळा ग्रामस्थांनी अर्जही केलेत, परंतु रस्ते झाले नाही. उलट रस्त्यावरचे मुरुम वाहून दुसरीकडे नेलेत, रस्ते पळविलेत. काही ठिकाणी तर मोठमोठे खड्डे राहिल्याने शाळकरी मुलांचे हातपाय मोडले आहेत. तेव्हा प्रशासनाला जाग कधी येईल असं ग्रामस्थ म्हणतात. कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी सुरेगावकडे कधी लक्ष देणार, फक्त उद्घाटनच करणार का, असा ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे. सुरेगावचा विकास कधी होणार? सुरेगावमध्ये सर्वात मोठं दुकानदार आहे. विरोध म्हणजे छत्रपती शिवाजी विद्यालय, राधाबाई काळे विद्यालय मुलांचे शाळेत येताना खूप हाल होतात. तर जिल्हा परिषद प्राथमिक निकम वस्ती शेजारी पूल नसल्याने पावसाळ्यात विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. निकमनगर सुरेगाव रोड रस्त्याचे 4 वेळा काम झाले, परंतु निकमनगर 1 किलोमीटर रस्त्यापर्यंत 4 वेळेस कॉन्ट्रॅक्टदार करत नाही का जाणीवपूर्वक, असा ग्रामस्थांचा सवाल आहे. वंदे महाराष्ट्र मीडिया टीव्ही प्रतिनिधी माधुरी पगारे, कोपरगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.